यावर्षी मौनी अमावस्या कधी आहे? यावर्षी माघ महिन्यातील अमावस्या तिथी 28 जानेवारीला संध्याकाळी 7 वाजून 35 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 29 जानेवारीला 6 वाजून 5 मिनिटांनी संपेल. अशा स्थितीत 29 जानेवारीला मौनी अमावस्या साजरी होणार आहे. हिंदू धर्मात सर्व अमावस्या तिथीपैकी मौनी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. या अमावस्येच्या दिवशी पाळण्यात येणाऱ्या मौनाचे महत्त्व काय, त्याचे योग्य niyam कोणते, मौन अमावस्या केल्याने काय फायदा होतो, त्याची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अमावस्येची तिथी ही भगवान विष्णूच्या पूजेबरोबर पितरांनाही नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जात असते. त्यातही सर्व अमावस्यापैकी मौनी अमावस्येला अधिक महत्त्व दिलं गेलं आहे. वर्षात 12 अमावस्या तिथी असतात, त्यापैकी माघ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला मौनी अमावस्या म्हणून ओळखले जाते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची असलेली अमावस्या म्हणूनही मौनी अमावस्येकडे पाहिलं जातं. अशी मान्यता आहे की मौनी अमावस्येला स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होतं. तसेच पूर्वजांसाठीही मौनी अमावस्या महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य आणि पिंडदान करण्याची देखील पद्धत आहे. मौनी अमावस्येला पितरांना तर्पण आणि पिंडदान अर्पण केल्याने 3 पिढ्यातील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. मौनी अमावस्येला मूकध्यान केल्याने शुभ फळ मिळतं असल्याने या दिवशी मौन साधनाही केली जाते. मात्र ही मौन साधना करत असताना काय काळजी घ्यावी, त्याचे काय महत्त्व आहे, niyam काय आहे, हे देखील माहिती असणं महत्त्वाचं आहे. मूकध्यानाचे महत्त्व काय? मौनी अमावस्येला ऋषीमुनी मौन पाळतात. मौनी अमावस्येला मौन अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मौनी अमावस्येला केवळ बोलण्यातच नाही तर मनातही शांतता असते. मौन व्रत पाळणे किंवा साधना केल्याने तणावातून आराम मिळतो, मनाला शांती मिळते, एकाग्रता वाढते, ध्यान करणे सोपे होते, शांतता देवाशी जोडण्यास मदत करते. मौनी अमावस्येला मौन पाळल्याने मोक्ष प्राप्त होतो. शांततेचे हे niyam तुम्हाला माहीत आहेत का? मौनी अमावस्येच्या दिवशी गंगा स्नान करून ध्यान करावे. यानंतर गप्प बसावे. दिवसभर मौन धारणा करून जप आणि तपश्चर्या करावी. या तारखेच्या समाप्तीनंतरच मौन तोडले पाहिजे, त्यानंतर बोलायला हवे. मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.